तिला जास्त काही हे केलं नाही. आणि मी पाठीमागे तुम्हाला बॅकग्राऊंड दाखवते. कधी कधी आपण सजावट किंवा बाहेर का रेट आहे याचा?
बाहेर तर कमीत कमी पाच हजार तर आहे नवरीला.
अरे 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 खूपच कमी आहे की तुमचं वय तुम्हाला मॅटर करत नाहीये, तुम्ही व्यवस्थित सगळ्या गोष्टी करू शकता. म्हणजे माझी
चार लाख देतो तर फार जावा.
आणि ते सगळ्यांसमोर प्लेट नेतो पण खातो स्वतःच, देत नाही कोणाला.
हे नैवेद्याच असतं समोरच्याला.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मेहंदीचा कार्यक्रम आहे, असं मस्त सजावट केलं आहे आणि आमची नवरी अशी सजून बसले. सिंपल साधं असंच आम्ही सजवतो, तिला जास्त काही हे केलं नाही. आणि मी पाठीमागे तुम्हाला बॅकग्राऊंड दाखवते. कधी कधी आपण सजावट किंवा डेकोरेशन जेव्हा नाही जमत आपण घरच्या घरी करतो. तर ही नथीची इरकल साडी आहे, ह्याचे कार्ड दिसत आहेत. ती साडी मागे हे केलं आहे आणि मस्त झेंडूचं मागे जे नकली फुले आहेत त्याचं डेकोरेशन केलं आहे. आणि मागे सजावट दाखवते. हे सगळं संगीताक्काने केलेलं आहे. अशी पानाची पूर्ण सजावट केली आहे. तर आत्ता ऑलरेडी एका हाताची पूर्ण मेहंदी झाली आहे. दाखव असं श्रुती हात सरळ करून. तर काय गं मेहंदी काढणाऱ्याचं नाव आपण ओळख करून देऊया. नाव सांग ना.
बोला.
उज्ज्वला. हे काय काढले तू, काय आहे सांग?
अ, तो नवरदेव आहे.
नवरदेव, मस्त आहे.
हं.
आणि असं नवरदेवाचं नवरीचं नाव स्पष्ट लिहिलेच मग पटकन दिसेल.
हो. हो आणि इथे गणपती सुद्धा काढलाय.
हां, आपण गणपतीने सुरुवात करतो. खूप सुंदर आणि खूप फास्ट असं तिने मेहंदी काढलाय. हा एक पूर्ण हात झालाय. पाठीमागे नाही ना? हां, सेकंड हात सांगा मेहंदी काढणारी काय आहे ह्याच्यामध्ये?
ह्याच्यात नवरी आहे आणि वर ढोल ताशा वगैरे.
हम्म. ढोल ताशा ते आहे आणि खूप सुंदर काढलंय.
हं.
कुठं राहतेस तू?
मी अभिषेक नगरमध्ये.
अभिषेक नगरला. आणि एंगेजमेंटला पण तूच काढली होतीस ना?
हो, मीच काढली.
हां. तर हे मागे मागचंही मी डिझाईन दाखवते. किती वर्षापासून करते का हे मेहंदीचं किंवा ह्याचं तू?
मी आठ दहा वर्ष झालं का.
आणि एकटीच करतेस आणि एकदम फास्ट करतेस?
हो हो.
रेग्युलर किती वेळ काढतेस तू मेहंदी? अशी काढतेस का ऑर्डर असल्यावर?
हो, कंटिन्यू ऑर्डर आहे.
असतात. किती तास करते?
हे क्लायंटच्या हातावर असतं.
जे ते एक हातावर असते तरी नॉर्मली
चार पाच चार पाच तास तरी लागतात.
लागतंच. श्रुती, हिला का निवडलीस तू मेहंदी काढायला?
ह्याचं कारण असं की कारण ह्यांच ह्यांच्याकडे काय पण पार्लर करायला जवळ येते आणि मेहंदी हो आणि जास्त क त्यांचा बजेटही खूप आम्हाला स्वस्त आहे.
हां, सगळ्यात आधी. हां, म्हणजे ओके त्याचं. हां
आणि मेन हे एक म्हणजे एक महत्त्वाचं कारण म्हणजे ह्यांनी जे पण बाहेर ब्रायडल मेकअप सॉरी ब्रायडल जे मेहंदी काढतात सेम टू सेम त्याच पद्धतीने ह्यांचं सगळं आहे.
हां ओके.
प्लस ह्यांनी सगळं फ्रीली पण बाहेर जसं एवढं हे करत नाहीत तसं फ्रीली पण ह्यांचं तसं आहे.
हां, आणि जे जसं मीही डिझायनिंगचं काम केलं नाही, डिझायनर नाही आहे, पण तरी व्यवस्थितून घरातून काम करते, तशी ही हिचं पार्लर ते नाही पण घरातून काम करते, पण ब्रायडल जसं बाहेर आहे तसं.
हां. तसंच.
आणि रेट्स तफावत आहे का गं बाहेरच्या रेट्स आणि तुझ्या रेट्समध्ये?
आणि बाहेर आपण सांगू पण शकत नाही की तुम्हाला
हो, खूप फरक आहे.
की असं काढा तसं काढा, आणि घरच्यासारखी.
आम्हाला असंच हां येणार. हो.
हां, तू रेट्स ह्याच्यात सांगू शकतेस ह्या मेहंदीचं तुझं जे आहे ते, आम्हाला डिस्काउंट दिले ते सांगूस.
दीड हजार रुपये घेते मी.
ह्या दोन्ही हाताचे आणि बाहेर का रेट आहे याचा?
हो, दोन्ही हात दोन्ही पाय.
बाहेर तर कमीत कमी पाच हजार तर आहे नवरीला.
हं.
अरे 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 खूपच आहे.
हो.
आणि आता आमचं मुश्किल हे झालंय ती अशी सिंपल आले, त्यामुळे मला तिला कॅमेरामध्ये कॅप्चर करता येत नाही, हा मेन मुद्दा आहे. पण तिचा नंबर आणि तिचं मी डिटेल्स देते, तर जे काही सोलापूरचे सगळेजण पाहतात माझे व्हिडिओ नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. तू तिकडं जो कुठल्या कुठल्या एरियात जातेस तू? सोलापूर पूर्ण सिटी आणि सोलापूर सोडून आउटसाईड?
सोलापूर हो. नाही नाही.
ओके, लहान मुलं आहेत आणि सारखं फोन येतात घरी पण ती लक्ष देते.
हं.
म्हणजे सोलापूरला हा तुझा फिक्स रेट आहे हे धुलं.
हो हो.
हां, मी पण ऐकले पाच हजाराच्या खाली नाहीच आहे. आणि नॉर्मल हां एवढं बोलवतात.
हं, मी दीड घेते म्हणून तर आपल्याला बोलवतात ना सगळे. हं.
हां, नाही नाही, खूप मेहनतीचं काम आहे, कमीत कमी आठ पाठीला त्रास होतो का गं?
हो, दुखते.
हां हां ठीक आहे. आणि नॉर्मल पण काढायचं असेल तर येतेस तू?
हो, येते.
आणि माझ्या हाताला काढणार आहेस का? अजून हात रिकाम आहे, बघू मला वेळ मिळाला पाहिजे.
हो हो.
आणि माझ्याबद्दल जरा कौतुक करत होतीस मागाशी, काय तुला वाटलं एवढं उत्साह पाहून सांग बरं.
नाही म्हणजे खूपच तुम्ही ॲक्टिव्ह आहेत.
मला ते मीही दिसत नाही कारण मला श्रुतीलाच कव्हर करायचं आहे म्हणून मी दिसत नाही आहे तुम्हाला. आणि मी काय तयार झाले नाही असं नाही आहे, मी तयारी कराय. आमच्या भाचीचं मेन कार्यक्रम व्यवस्थित व्हायला पाहिजे. मी आल्यानंतर तिने मला दोन तीन प्रश्न विचारले, म्हणजे का गं का गं विचारलीस असे सगळे प्रश्न तू?
कारण इथं सोलापुरात चाळीसी नंतर इतक्या ॲक्टिव्ह बायका नसतात.
हां,
म्हणजे त्रास सुरू असतो, शुगर जास्त तर इथं सगळ्यांना शुगर जास्त आहे.
शुगर, बी पी, मेडिकल असं.
हो.
ओके ओके, ह्याच्यामुळे मी म्हणले काय चौकशी करायला लागले म्हणून, पण मला छान वाटलं.
हां.
म्हणजे तू बोलतेस ती ही गोष्ट तितकीच जरूरी आहे की तुमचं वय तुम्हाला मॅटर करत नाही आहे, तुम्ही व्यवस्थित सगळ्या गोष्टी करू शकता.
हं. हं.
म्हणजे माझी धावपळ बघून ती बोलली तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी कसं करता. कदाचित आपणाला ना देवाने ती ताकद दिली, बाकी काय नाही. आणि आमची श्रुती त्याच्यावरती अशी कळसावर चढवले की विचारू नको. तिला सांगते मामी फक्त याच्यातच नाही बाकी सगळ्या गोष्टीत आहे. तर चालेल, माझी मेहंदी जेव्हा होईल तेव्हा हे करते. तुझा नंबर तू तुझ्या ह्याच्याने सांग, काय नंबर आहे तुला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर.
Eight nine five six three one zero six one zero.
हां Okay, जो नंबर दिला आहे तुम्ही, तुम्हाला खाली लिंक देते. आणि सोलापूर हा तुझा व्हॉट्सअप नंबर आहे ना?
हो, व्हॉट्सअप.
ओके ओके, चालेल चला, मस्त मेहंदी काढते. अजून पायाची काढणार आहे ना, मग आपण नंतर दाखवूया. तिची एकटीचीच मेहंदी झाली, बाकी कोणीही काढलेलं नाही. आणि बाहेर गेलो होतो तो व्हिडिओ पाहिला असेल. आल्यापासून सतत सगळ्यात जास्त कोण आहे? हा नाही, हा थोडा ठीक आहे, हा जास्त सतवतोय.
हा हा एक नंबर म्हणजे दोन.
एक नंबर कोण आहे का? हां, दोन दोन नंबर कोण?
हे नाही, हे नाही.
हा आकाश. मला एक नंबरवर तो वाटतो
हे हे.
तो दिसत नाही, टीव्ही दिसत.
है ना. हा आई शपथ. थांब थांब थांब, मी त्या कोपऱ्यात जाते मग दाखव. ए ये ग इकडं. ये कोण कोण आहे? एक नंबर मध्ये कोण आहे? आकाश.
नाही का काकी?
नाही नाही आणि येत आहे.
हा हा नाही, सतवण्यामध्ये कोण जास्त?
श्रुती एक नंबरला आहे.
मामी जल्दी हो की
हाय बघा एक नंबर.
हा नाही नाही तो आहे ते- त्या-
हा दोन नंबर आहे.
श्रीकांत.
ए माझा काय झालं, मी काय करत नाही रे.
हा
तीन नंबर मामा.
ए नाही नाही मामा
मामा तर शांत आहे. आमचा मामा तसा करत नाही.
हा मामा तसं करत नाही. आणि हा
आम्ही लास्ट आहे, लास्ट लास्ट आहे, लास्ट.
यांनी तीन आहे बघा, यांनी तीन. चार आहे.
चार आहे.
आम्ही आम्ही श्रुतीला का बरं फसवायला लागलो?
हा दोन नंबर आहे.
श्रुती आम्हाला पार्टी देते म्हणून फसवली म्हणून आम्ही तिला
पाचशे रुपये द्या बघा त्यांनी.
ऍक्च्युली मेहंदीचा जो व्हिडिओ केला त्यानंतर आम्ही मेहंदी काढायचा व्हिडिओ करणार होतो, पण तुम्हाला हे बघा हात रिकामे दिसतात, पण हे जे चाललंय ना, नाही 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 व्हिडिओ मध्ये खूप कॅप्चर केलंय.
ते रडू नको.
मला ते करतानाच एवढं हसू येत होतं.
काय वीस वीस रुपये तो? हा? तर तिचे पैसे देऊन टाकू, मी असं बोलायला लागलो तुम्ही त्याला.
तुला घाण ठेवावं लागलं असतं तुला.
कशाला घाण ठेवतो? उगाच घाण ठेवायचं. तीच पैसे द्यायचं, आम्ही हे ठरवलं होतो, तर पन्नासचे पैसे द्या म्हणून बसलाय की तिथं.
रात्री थंडी वाजली ना, गप जायचं त्याच्याकडे, द्या हो चादर द्या.
देतो का नाही रे?
देतो का नाही?
मला अजून ह्या मुद्दा कळला नाही, गादी देणार आहे तर पांघरून देणार नाही. आम्ही अर्धा तास अर्धा तास ते-
घेऊ म्हणा, फुकट घेऊ म्हणा.
नाही, अर्धा तास आम्ही त्याच्याशी वाद घालतोय.
डोक्याला हात लावला. हे कॅन्सल करा हो, कार्यक्रम कॅन्सल करा. चार लाख देतो तुम्हाला, जावा हो.
कोण कोण काय बोला काहीच कळा ना.
देतो, पण तुम्ही जावा इथनं जावा.
मी चार लाख देतो.
बाहेर शेकोटी घ्या तिथं.
तुमच्यापैकी ओनर कोण आहे?
बाहेर शेकोटी घ्या आणि जावा.
ना ए
चार लाख तुझ्या इकडून.
त्यांना ए पण त्याचं लय डोकं खाल्लं पण असं मला वाटतंय.
काय म्हणाले दोनशे
लोकं घरी घेऊन गेले.
तुम्ही काय म्हणाले एवढं एवढं असतं कसं लागतं?
आणि ए बंद कर.
राजू त्याला मोठं
साईज पण बघायला पाहिजे ना.
त्याने काय म्हणलं माहिती का? तुम्ही निगेटिव्ह घेणार
तुम्ही सगळं मिळून ना निगेटिव्हिटी बोलायला लागला. तुम्हाला काय बोलू त्याचं सगळं निगेटिव्हिटी सांगणार.
निगेटिव्हिटी नाही हो.
तसल्या तुझा मावा काय म्हणत होता माहिती का? पाणी देणार ग्लास मध्ये देणार, वाटीमध्ये देणार म्हणे.
ग्लासमध्ये
त्यांनी आधीचे लोक आहेत, त्यांना समजत नाही बोलायला.
नाही बाबा, बकेटच देणार म्हणलं तुम्ही.
ए त्यांना शेवटी हाकलून दिला आपणाला असं वाटतंय. आणि ह्या- आकाशने घेतले जिम्मेदारी, तूच यायचं.
रिस्पॉन्सिबिलिटी सगळी.
हा आणि हा काय करणार आहे उद्या? चादरी आपण मागायला ह्यालाच मागायचं, ब्लँकेट चादरी सगळं आकाशला मागायचं.
तुम्हाला कोणी पण येऊ दे, कोणाला देऊ नका, मी आलो.
आपापल्या घरचं घेऊन जावा.
नाही आकाश, उद्या आम्ही तुलाच विचारणार.
तू काय म्हणतो, चोरीला जातील ना तुझे चादर, पन्नास चादर वापस देतो तुला.
हे काही लग्नामध्ये कमी जास्त झालं तर आकाशकडे जायचं. हा,
म्हणायचं का त्याला, तुला चोरीला जाते ना चादर, पन्नास वापस आणून देतो फ्री मध्ये रे सगळे.
मला चादरी कोणी चोरतं ह्याच्यावर विश्वास आत्ताही बसत नाहीये.
ते चोरत नसते त्या, ते कुठं
नाही
चोर नाही थंडीचे
तरी एवढं मोठं जागा आहे ना, कुठं तरी कोणतरी घेऊन कुठं झोपलेलं
हा मग
कोणतरी येऊन म्हणजे झोपलेलं असतात ना हे कुणाकडच्या
असतंय, ते तिथे गाळ होऊन जाते आजूबाजूला.
साला कोणतरी
पाहुणे
ते बाहेरून बाहेर जाते, मग ते आतमध्ये बी येत नाही.
झोपला तिकडे
नाही, चोरते चोरते असं नाही.
नाही घेऊन जातात त्याला बाहेर.
चोरते तर नाही नाही, बाहेरचे पण लोक येऊन झोपलं तर काय सांगता येत नाही.
इव्हन दो तुम्ही हे पण चेक करू शकता, जेव्हा थर्ड टायर एसीचे वगैरे तिकीट असतात रेल्वेमध्ये,
हा,
हा
तिथे आपल्याला उशी पण देतात आणि इव्हन दो चादर पण देतात.
देतात.
तिथले लोक चादर घरी घेऊन जातात.
आयुष्यपत सोबत कधी जेवणासाठी नाश्त्यासाठी जायचं नाही.
रेल्वेमध्ये.
का माहिती आहे का? सहा पाणीपुरी घ्यायचं, समोरच्याला एक खाईपर्यंत चार ह्याच्या पोटात जातात.
आणि पोट दाखवायचं खाल्ल्यावर.
हा हा आज मी व्हिडिओमध्ये कव्हर केलंय आणि भूक लागली नाही म्हणायची.
पोट पोट घेऊन येतात.
नाही आकाश, हे चुकतंय तुझं.
काय करू आता? तुमची चुकी, तुम्ही लवकर खात नाही, मी काय करू त्याला?
हे लवकर खात नाही म्हणजे का तोंडात जागा तर पाहिजे की नको?
त्यांनी गप्पा गप्पा
पट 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 दिसला खतम करायचा.
आणि दोन्हीकडून घ्यायला लागलेत, हा आणि तो. आणि ते भेळवाल्याला अजून पुरी टाका, सुक पुरी टाका. अरे म्हणजे तुम्ही तीस रुपयाचं भेळ खाल्लं, तुम्ही वीस रुपयाचं त्याचं शेवपुरी खाल्लं, वरची फुकटची अशी झाली. तुम्हाला परत त्यांना उभं करणार नाही.
आम्ही त्याला हिशोब विचारलो नाही, डायरेक्ट म्हणलो किती झालं, त्यांनी जेवढं सांगितलं तेवढं डायरेक्ट पे केलं त्याला.
पण नाही, आता पुढ पुढच्या वेळेस गेल्यावर
आपण हिशोब कधी करत नाही, खाल्लं ना.
हा, जसं दोनशे रुपये जास्त सांगितलं असतं तर कसं रे, कसं
हा नाही केलं असतं, नाही म्हणलो असतो.
खाल्ला तिने शेव, पका पका शेव खाल्ला.
झालं रे, कसं झालं रे?
नाही नाही पुढल्या वेळेस एक लक्षात ठेवणार आहे.
ए, नाही त्याने व्हिडिओ मध्ये आलती, नाही त्याने व्हिडिओ मध्ये आलती, त्यामुळे पैसे कमी घेतले त्यांनी.
का आता नाही नाही पण एक आहे, पुढल्या वेळेस सेपरेट प्लेट घेणार, तुझ्यामध्ये शेअरिंग करायचं नाही, बिलकुल नाही.
झालं.
मी म्हणते हा असा कसा काय लागलाय, मग माझ्या लक्षात आलं हा खूप फास्ट खातोय. आणि मी सगळ्यांसमोर प्लेट नेतो पण खातो स्वतःच, देत नाही कोणाला.
हे नैवेद्य द्यायचं असतं समोरच्याला, आपण कमा करायचा.
कसाटा खाल्ला का नाही?
आ
कसाटा खाल्ला का नाही?
कसा नाही, प्रसाद पण आलता तिथे, प्रसादला फोन करून सांगितलं, मी म्हटलं अवघा श्रुतीला सांगू नका म्हणलं तुम्ही.
हा, मग तेच सांगितलं मी आल्या आल्या. हा
श्रुतीला मी मगाशी फोन करून सांगितलं मी घरी आहे म्हणून.
नवरीला बाहेर नाश्ता काढायचा.
हा
ए हा नेमका कसा नवरदेव फिरतोय.
काय सांगायचं आता,
आलते का?
हा मग
हा आले होते की.
अहो त्याला अजून नवरदेव उद्या करणार आहे.
मग
हिला नवरी आधीच केलं
हिला हिला नवरी करून मग नवऱ्याच्या घरी पाठवले.
मग हा का नाही बोलला मला? तू नाही बोलला ना?
हे आला होता का? किती आता दहा सांगितले तुला, अजून बी हा नाही हा नाही.
तरी त्यांनी काय सांगितलं नाही मग?
का तू
हे मग तू एवढं का रडाली?
काय कोण काय बोलतोय कोण काय बोलतोय. अरे लय हसायला लागलो आपण, सकाळी उठून रडू.
रडाच आहे.
ए आता इथं चादरी नाही आहे, आता काय करायचं ते सांग.
हिला खाली झोपायचं.
मला पस्तीस रुपये मी आणून देतो.
बघा एकमेकाला मिठी मारून झोपा, चादर होते ऑटोमॅटिक.
हा
नाही, मला पस्तीस रुपये द्या, मी आणून देतो.
काय
मला पस्तीस रुपये द्या, मी चादरी आणून देतो.
नको आम्हाला. ए एक दिवसाचं भाडं की चादरीच पस्तीस रुपयाला भाडं
नाही, एक दिवसात फक्त भाडा.
नाही, आमच्या चादर एवढं मोठं की चा किती खाली किती पण झोपलं की सगळं ऑटोमॅटिक बसतं, सर्वांना येत आहे.
नको.
मी म्हणलं असं का बघू लागले श्रुतीला, श्रुतीला भूक लागली, श्रुतीला भूक लागली.
कोणाला? ए आज एकच दिवस आपल्या सोबत ती, जरा प्रेमाने बोला.
हा नाही उद्या पण आहे.
मग रडू की थोडं.
नाही
चेष्टा मस्कर करायला ते कळत नाही तुला.
नाही त्याला आल्या आल्या विचारलं प्रसादचं नाव दाखव म्हणलं तर दाखवलं नाही याने. मला दाखवलं की आम्ही विचारलं दाखवलं नाही आम्हाला.
अगं ए ते काढू नको,
निघालय.
रंगत नाही बघते
ते लागत. हा
एक काम करा, त्याला असं असं करते रंगता.
ते ऑटोमॅटिक रंगत.
हे असे असते त्या भाऊ सगळे. अरे ये गप्प बसा रे.
हसवायचा प्रयत्न करायला लागला तिला.
अरे देवा देवा देवा.
जाऊया वासू मी आधी.
बघ की लगेच प्रसादला
शेवटी हे आठवण तुला जीवनभर राहणार.
सगळे मागे उभे राहिलेत ना श्रुतीच्या मेहंदीमध्ये. ह्यांचे हात बघा, हे हात दाखव रे. मेहंदी काढून झाली. काय झालं तुम्ही
एक नंबर आहे ते.
मेहंदी मेहंदी काय काढला नाही?
एक नंबर आहे ते.
मग कुठं मेहंदी हसू?
आम्हाला कोण काढणार? आम्हाला श्रुती काढणार आहे.
हा.
श्रुती काढणारच मेहंदी.
ते आहे ते कोण आहे, हे कोण
आमचं अजून लग्न झालं नाही.
डुप्लिकेट ना ते, डुप्लिकेट ना.
तुमच्यासाठीच ठेवले हा,
हा
आता काढायला होता सकाळी कडप सगळं.
तुम्हालाच येते, तुम्हालाच येते.
आपण आज श्रुतीला एवढं का सतवालो रे, लास्टचा दिवस आहे म्हणून.
हा, मग जाते की आता नवरीच्या घरी.
हा ए गप्प बसा रे,
ए का बस, फोटो काढायचे थांब ग बस.
गप्प बसा. पण ह्या खरंच ह्या ह्या आठवणी राहतील तुला सोबत.
हा, हे आठवणी राहतात.
रडकी रडकी ए रड.
आता ह्याच्यात हे उद्यासाठी थोडं ठेवू. आता काय
आलाय का बघू दे.
उद्या मी गावात घेऊन येतो पाणी भरायला.
तेवढं घागर भरून पाणी कसं होईल रे बाबा, तेवढं नाही येणार.
तेच प्रसादच्या घरी पाठवायचं.
रडती का बी नाही काय माहिती तर माहिती नाही.
श्रुती रड
कळेल की तुला उद्या येणार कळेल.
त्याला कधी एकदा उलटा लग्न जाते असं वाटायला लागलं तिला. काय गेली?
श्रुती रडणार आहेस?
ए नको, मेकअप खराब होत.
यांची
काय तिथं प्रसाद काय म्हणलं इकडे या.
ए नको रडू, खरं सांगालो मेकअप खरंच खराब होईल माहिती का?
मेकअप खराब होत आहे, खराब होत मेकअप.
मेकअप साठी आपण पंधरा हजार देतोय.
सगळं असं पाणी झालं की ते वाईट वाईट निघून जातं पूर्ण पावडर.
ए
नाहीतर असं होईल काय होईल माहिती का, इकडे पांढरं राहील, इकडे फक्त काळं राहील. म्हणून म्हणतो
असं तू टचअप कर की बाळा, मग तसं असं काळा झालं तू टचअप करायला यायचं.
म्हणून म्हणतो रडू नको. ते रडूच नको म्हणतोय.
हे सगळे श्रुतीचे भावंड आहेत आणि असे तिला त्रास द्यायला लागलेत की विचारू नका. मग भावंडच आहेत ना सगळे.
सगळ्यात जास्त
तू खिशात एक कॅश ठेवा.
एक भाऊ आहे, बाकीचे सगळे.
टिंगल कसं काढला बघितलंस का? ह्याच्यात व्हिडिओ दाखवते मी तुला.
सगळ्या भेळ, कचोरी, वडापाव सगळं खाल्लं.
सगळं झालं त्याच्या पोटात.
ओ तंगी ऐका.
अहो नाही, अहो बाहेर आला.
चांगल्या आमच्या गप्पा चालल्या होत्या चांगले तास दोन तास सगळा असाच हा वातावरण होतं. माहिती आहे तुम्हाला की बहीण भावंडाचं नातं कसं असतं. आणि त्यानंतर श्रुती इथं मेहंदी काढत होती. आम्ही मेहंदी काढून घेणार आहे, पण खूप उशीर झाला होता. जमलं तर आता काढू किंवा उद्या काढू. आणि उद्या आहे तो हळदीचा कार्यक्रम, तर तोही व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.